कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ज्या व्यक्तींना रोज पहाटे 3 ते 5च्या दरम्यानमध्ये जाग येते, झोपमोड होते, त्या पाठीमागे काय संकेत असतात, पहाटे या वेळेत जर जाग आली तर आपण काय उपाय करावा ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे कसलीही कमी पडत नाही. तर हे कोणते उपाय आहेत आणि काय करावं जाग आली तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, पहाटे 3 ते 5च्या दरम्यानचा जो काळ आहे तो खरं तर आपल्या सामान्य माणसांसाठी साखर झोपेचा काळ असतो. पण आपल्याला आपल्या घरातले मोठे जे माणसं आहेत ते आपल्याला सांगत राहतात की पहाटे लवकर उठत जावं आणि खास करून विद्यार्थ्यांना असं सांगितलं जातं, पहाटे लवकर उठून जे अभ्यास करतात त्यांच्या लक्षात चांगलंच राहतं. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा सांगितलेलं आहे, पहाटे 3 ते 5च्या दरम्यानचा जो काळ असतो तो दिवसातला सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो आणि म्हणूनच या वेळेला ब्रह्ममुहूर्त असं म्हटलं जातं. असंही म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला जी सुरुवात केली होती ती याच वेळेला केली होती. या काळामध्ये मानवाच्या शरीरात शक्ती आणि ऊर्जा निर्माण होत असते आणि असंही म्हणतात की या वेळेमध्ये ज्या दैविक शक्ती असतात त्या पृथ्वी तलावर वास करत असतात. त्यामुळे या वेळेमध्ये आपण जर देवाचं नामस्मरण, होम हवन, देवपूजा केली तर ती देवापर्यंत लवकर पोहोचल्या जाते असंही म्हणतात. साधारणतः सामान्य माणसांना पहाटे 3 ते 5च्या दरम्यानमध्ये उठणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. परंतु या वेळामध्ये कोणाला जाग येतच जर असेल तर ती लोक भाग्यशाली म्हणायला हवीत, कारण ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो असे आपले शास्त्र सांगतात. तसेच त्यांना सुख, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. 3 ते 5च्या या दरम्यानमध्ये अलौकिक शक्तींचा प्रवाह पृथ्वी तलावर होत असतो आणि या अलौकिक शक्ती त्याच व्यक्तींना जागवत असतात, त्याच व्यक्तींची झोप मोड करत असतात ज्यांना आनंद प्रदान करायचा असतो. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची पहाटे वारंवार झोपमोड होत असेल तर तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे याचे संकेत असतात. आणि तुम्ही असं ऐकलंही असेल की जे लोक लवकर उठतात ते आयुष्यामध्ये सक्सेस होतात. साहजिकच आहे की आपण जर लवकर उठलो तर आपले कामं पण पटपट झाली जातात आणि दिवसभरात आपल्याला काय करायचं आहे ते सुद्धा आपण योग्य प्रकारे ठरवू शकतो. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात त्या दिवसभराचं नियोजन हे व्यवस्थितपणे करतात आणि त्याचमुळे मग ते आयुष्यामध्ये सक्सेस होतात. याचवरून पूर्वजांची एक म्हण पण आहे बघा लवकर निजे लवकर उठे त्याशी धनसंपदा भेटे. ही म्हण काय चुकीची नाही, बरोबरच आहे. कारण आपण जर लवकर उठलो तर आपले कामं सगळे आपण नियोजनाने करतो आणि मग आपले कामं वेळेमध्ये झाली जातात आणि हळूहळू मग आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळत जातं. आणि आपण जर ठरवलं दिवसभरामध्ये आपल्याला ही ही कामं करायची आहेत तर ते व्यवस्थितरित्या झाली जातात आणि मग तुम्ही सक्सेस होण्याच्या दिशेने वाटचाल करू लागतात. आणि त्याच जागेवर जर तुम्ही लेट उठलात तर तुमची सगळी कामं रेंगाळली जातात आणि सगळा गोंधळ उडतो आणि कुठलं काम आधी करू कुठलं काम नंतर करू हे आपल्याला सुचत नाही. तुम्हाला माहीतच असेल की पहाटे उठल्यामुळे आपलं मन शरीर हे अधिक चांगलं राहतं. अनेक प्रकारचे धार्मिक लाभ सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. सकाळी लवकर उठल्यामुळे त्यांना ताजंतवानं वाटतं, निसर्गाचं सानिध्य त्यांना प्राप्त होतं आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सुद्धा या लवकर उठणाऱ्या लोकांना अधिकच नशीबवान आणि भाग्यशाली म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला लवकर उठण्याची सवय जर नसेल तर तुम्ही लवकर उठण्याची सवय लावून घ्या, लवकर उठत जावा. आणि पहाटे जर तुमची आपोआपच जर झोप उघडत असेल तर तुम्ही पुन्हा झोपू नका, उठा आणि तुम्ही त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या. आता सकाळच्या वेळेचा उपयोग कसा करून घ्यायचा ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. पण त्याआधी आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला लगेच नाही उठून कामाला लागायचं. आपण उठल्यानंतर बेडवर तसंच बसायचं थोडा वेळ आणि दोन्ही हात आपल्या समोर घेऊन हाताकडे पाहायचं आणि सकाळची जी प्रार्थना आहे ती म्हणायची आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम समुद्रवसने देवी. ही जी प्रार्थना आहे आपण सकाळ सकाळ म्हणायची. दोन्ही हात चोळायचे एकमेकाला, त्यानंतर डोळ्यांना लावायचे आणि मग उठून आपण आपल्या कामांना लागायचं. तर ही जी प्रार्थना आहे तुम्ही यूट्यूबवरती जरी सर्च केलं, गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला ही प्रार्थना मिळून जाईल. सकाळ सकाळ उठल्यानंतर ही प्रार्थना नक्की म्हणत जावा. थोड्याच दिवसात आपली प्रार्थना ही पाठ होऊन जाते. ही जी प्रार्थना आहे ही प्रातःकाल म्हणायची आहे. ही जर आपण रोज म्हटली तर आपल्याला यश मिळायला सुरुवात होते, आपल्याला कुठल्याही कामात यश मिळायला लागतं, आपला प्रत्येक दिवस हा चांगला जातो. त्यामुळे ही प्रार्थना जी आहे ती रोज सकाळी तुम्ही म्हणत जा. आता सकाळी उठल्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो पण सांगते मी तुम्हाला. तर आपण सकाळी उठल्यानंतर ही प्रार्थना म्हणायची. प्रार्थना म्हणून झाल्यानंतर आपण आपल्या दारामध्ये पंतीचा दिवा लावायचा आहे. तर तुम्ही आंघोळ करा अथवा नका करू तरी पण चालतं, हा दिवा तुम्ही लावू शकता. तर एक पंती घ्या, मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये तुम्ही 4 वाती घ्यायच्या आहेत. त्या पंतीमध्ये तुम्ही 4 मुखी दिवा लावायचा आहे, म्हणजे 4 वाती घ्यायच्या. त्या पंतीमध्ये तुम्ही तूप घालू शकता, तेल घालू शकता किंवा तिळाचं तेल असेलच तर खूपच छान, तुम्ही तिळाचं तेलही घालू शकता. तर पहाटे तुम्ही उठून या संधीचा उपयोग नक्कीच घेऊ शकता. हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्या दारामध्ये लावल्याने ज्या दैविक शक्ती पृथ्वीतलावर भ्रमण करत असतात त्या आपल्या घराकडे आकर्षित झाले जातात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात.
तर हा चौमुखी दिवा आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेरून लावायचा आहे, म्हणजे घरात येताना उजव्या बाजूला आपल्या उजव्या हाताला. तर या अलौकिक शक्ती ज्या आहेत त्या कोणाला पण असं जागवत नाही. ज्यांना जागवतात, पहाटे जाग करतात, त्यांना या संधीचा उपयोग पुरेपूर करून घ्यायचा आहे. तर त्या अलौकिक शक्तींना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. आता हा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून लावायचा आहे. दिवा कधीही खाली ठेवायचा नाही. आपण दिव्याखाली नेहमी तुम्ही नागिनीचे पानं ठेवा, एखादी प्लेट ठेवा किंवा थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती आपल्याला दिवा लावायचा असतो. तर दिवा लावायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि मग तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. तर हा दिवा तर लावून झाला. आता आपण आंघोळ वगैरे करायची आणि त्यानंतर आपण तुळशीला पाणी घालायचं. तुळशीजवळ सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. रविवार आणि एकादशी सोडून आपल्याला तुळशीला रोज पाणी घालायचं आणि तुपाचा दिवा लावायचा तुळशीला. तुळशी माता सुद्धा लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळं आपण सकाळ सकाळ उठल्यावर आपल्याला तुळशीला सुद्धा दिवा लावायचा, पाणी घालायचं असतं. त्यानंतर तुम्ही बाकीचे कामं तुमचे करू शकता किंवा तुम्ही या वेळेमध्ये मेडिटेशन करू शकता, देवाचं नामस्मरण करू शकता, कारण सकाळची वेळ ही खूप शांत असते. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता, त्यानंतर गायत्री मंत्र, नाहीतर मग तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही आपल्या टीव्हीवर किंवा मोबाईलवरती हे मंत्र लावून तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. तरी पण आपल्या कानामध्ये ते मंत्र पडले जातात. सकाळ सकाळ ओमपासून सुरुवात होणाऱ्या मंत्रांचा जप करावा, म्हणजे ते खूपच शुभ आणि चांगले मानले जातं. जसं की ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, गायत्री मंत्र असं तुम्ही म्हणू शकता किंवा आपल्या टीव्हीवर मोबाईलवर लावून देऊ शकता. कारण ओम या शब्दामध्ये, या मंत्रामध्ये दैवी शक्ती असतात, आकर्षित करून घेण्याची शक्ती असतात. त्यामुळे हे मंत्र जे आहेत ते आपल्याला सक्सेस व्हायला मदत करतात. त्यामुळे आपण या मंत्राचा जप नक्की करावा सकाळ सकाळ. तर अशा प्रकारे आपण भगवंताचे आभार मानले पाहिजे. आपल्याला या वेळेमध्ये उठवलं त्यांनी, त्यांचं नामस्मरण करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी या वेळेमध्ये उठवल्याबद्दल त्यांचे आभार मानायचे, नमस्कार करायचा आणि आपण आपल्या कामाला लागायचं. दिवस नक्कीच चांगला जातो आणि आपल्याला यश प्राप्त होण्यापासून किंवा यशस्वी होण्यापासून आपल्याला कोणीच थांबवू शकत नाही. तर मंडळी, आशा करते या माहितीचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.